हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Defender. Defenderचा मराठीत अर्थ रक्षक, संरक्षक, समर्थक किंवा बचाव करणारा होत आहे. Defenderला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, Sunscreen is a defender against harmful rays. दुसरा वाक्य आहे, The antivirus software is a defender against computer threats. तिसरा वाक्य आहे, The team needed a good defender for the upcoming game. चौथा वाक्य आहे, The lawyer is a skilled defender in court. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.